सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. बहुजनांनी जातीयवाद्यांच्या षडयंत्रात अडकू नये, अजिंक्य चांदणे. फुले शाहू आंबेडकर विचारांचे आपण जतन करतच राहणार आहोत. अद्याप ही जातीवादी लढाई युगपुरुषांच्या विचारधारेसोबत सुरू आहे. या जातीयवादातून युगपुरुषांचा अवमान करून दंगल घडवली जात आहे. हा आणीबाणीचा काळ असून बहुजन समाजाच्या षडयंत्र जाळ्यात अडकू नये, असे आवाहन डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे यांनी केले. पुरोगामी चळवळीच्या अनुषंगाने डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आयोजित पुरोगामी विचारधारा परिषदेतील परिसंवादात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुकुमार कांबळे हे होते. यावेळी माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील, डॉक्टर शरद गायकवाड, डीपीआयचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड, शाहीर भानुदास गायकवाड उपस्थित होते. आज दुपारी एक वाजता जाहीर होणार दहावीचा निकाल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेला दहावी परीक्षेचा निकाल दिनांक तेरा मे रोजी दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. साताऱ्यातील शिक्षिका ऐश्वर्या सावंत यांचा जी बी एस आजाराने मृत्यू. Guillain Barre syndrome G B S या आजाराने एका एकोणचाळीस वर्षीय शिक्षिकेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना साताऱ्यात घडली. ऐश्वर्या प्रताप सावंत, वय एकोणचाळीस, राहणार शाहूनगर, सातारा असे जी बी एसने मृत्यू झालेल्या शिक्षिकेचे नाव आहे. ऐश्वर्या सावंत गेल्या काही दिवसांपासून अशक्तपणा जाणवत होता. एकोणतीस एप्रिल रोजी घरामधून त्या काम करत असताना अचानक त्यांना भोवळ आणि त्यांच्या घरातल्यांनी त्यांना तातडीने साताऱ्यातील खाजगी दवाखान्यात दाखल केले. त्यांच्या सर्व वैद्यकीय चाचण्या करण्यात आल्या, मात्र रोगाचे निदान झाले नाही. तिसऱ्या चौथ्या दिवशी त्यांना जी बी एसचे निदान झाले. त्या दिवसापासून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र त्यांची प्रकृती खालावली. चार दिवसांपूर्वी त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा नऊ मे रोजी मृत्यू झाला. साताऱ्यात बुद्ध जयंती निमित्ताने रॅली. भारतीय बौद्ध महासभा सातारा शाखा, रिपब्लिकन सेना, बौद्ध बांधव यांच्या संयुक्त विद्यमाने सातारा शहरात सोमवारी सकाळी अकरा वाजता छत्रपती शाहू महाराज चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून बुद्ध जयंती निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करून रॅलीला प्रारंभ झाला. ही रॅली पुढे कमानी हौद, देवी चौक, गोलबागेला वळसा मारून मोती चौक, पाचशे एक पाटी, पोलीस मुख्यालय, शिवतीर्थ अशी पोहोचली. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास अभिवादन करून या रॅलीचा समारोप करण्यात आला. साताऱ्यात मोती चौक ते पाचशे एक पाटी नो हॉकर झोनच्या विरोधात आरपीआयचा आंदोलनाचा इशारा. सातारा पालिकेने नो हॉकर झोनबाबत आदेश जारी केल्यानंतर विक्रेत्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. गत दोन दिवसांपासून हा वाद सुरू असून मोती चौक ते पाचशे एक पाटी दरम्यान नो हॉकर झोन संदर्भात विक्रेत्यांबाबत योग्य निर्णय न झाल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंदोलन करणार असल्याचा इशारा महिला जिल्हाध्यक्ष पूजा बनसोडे यांनी दिला आहे. सोमवारी याबाबत विक्रेत्यांच्या भावना ऐकून घेतल्यावर पालिकेला याबाबत योग्य तोडगा काढण्याची मागणी त्यांनी केली आहे. साताऱ्यात राजवाडा परिसरात एका चाकू व दगडाने मारहाण. साताऱ्यात एकास चाकू व दगडाने मारहाण केल्याप्रकरणी एका विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मंगळवार दिनांक सहा मे रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास राजवाडा परिसरात सचिन मोहन गायकवाड, राहणार मतकर कॉलनी, सातारा यांनी चाकू व दगडाने मारहाण केली. या घटनेत तो जखमी झाला असून या प्रकरणी अक्षय जगताप, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार रविवारपेठ, सातारा याच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साताऱ्यात दिनांक अठरा व एकोणीस मे रोजी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन. श्री शिवाजी उदय मंडळाचे संस्थापक गुरुवर्य बबनराव उतळे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त दिनांक अठरा व एकोणीस मे रोजी गुरुवर्य चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष गोपाळराव माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. आणेवाडी टोल नाक्याजवळ सेवा रस्त्यावर लुटमारीचे प्रकार. पुणे बंगळुरू महामार्गावर आणेवाडी टोल नाक्यावर एक किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पाटबंधारे वसाहत ते रायगाव फाट्यादरम्यान पददिवे नसल्याने रात्रीच्या वेळी धोकादायक प्रवास करावा लागत आहे. येथील सेवा रस्त्यावर लुटमारीचे प्रकार घडू लागले आहेत. सहा पदरीकरण काम करताना लगतच्या गावातील ग्रामस्थांना विश्वासात न घेता संबंधित कंपनी केल्याचा त्रास प्रवाशांना व स्थानिकांना होत आहे. टोलनाक्यापासूनच जवळ असणाऱ्या रायगाव फाट्यावर अनेक छोटे मोठे उद्योग सुरू आहेत. अनेक कंपन्यांनीही तेथे नुकतेच व्यवसाय सुरू केले आहेत. अनेकदा संबंधित विभागाला पददिवे बसवण्यासंदर्भात निवेदन दिली होती, मात्र आजपर्यंत या संदर्भात कोणीही ठोस भूमिका घेतली नाही. सेवा मार्गावर अंधारामुळे आज अखेर अनेक लुटमारीचे प्रकार घडले आहेत. लवकरच तेथे दिवे बसवण्यात यावेत, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सातारा शहरात काही भागात पाणी टंचाई, कुठे दिवसाआड पाणी तर कुठे टँकरची फेरी. पाण्याच्या सुयोग्य नियोजनासाठी पालिका प्रशासनाकडून कास योजनेच्या पाणीपुरवठ्यात आठवड्यातून एक दिवस कपात सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे शहराच्या पश्चिम भागात आता पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. काही भागात कमी दाबाने पाणीपुरवठा येत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत, तर टंचाई निवारणासाठी काही भागातील नागरिकांना टँकरचा आधारही घ्यावा लागत आहे. शहरातील अनेक भागातील विहिरी, कूपनलिकेतील पाणीसाठा कमी होत असल्याने पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. शेजाऱ्यांना परगावी जाताना कल्पना देण्याची गरज. सध्या उन्हाळी सुट्ट्या लागल्या आहेत. त्यामुळे वर्षभर अभ्यास क्लासमध्ये व्यस्त असणारे शालेय विद्यार्थी निवांत झाले आहेत. त्यामुळे पालकांनाही थोडी उसंत मिळाली असल्याने पर्यटनासह सण समारंभासाठी परगावी जाण्याचा योग साधला जात आहे. चोरट्यांकडून बंद घरांना लक्ष्य केले जात आहे. कुटुंबासह बाहेरगावी गेल्याने संपूर्ण घराची सुरक्षा कुलपाच्या भरोश्यावर सोडली जात आहे. चोरट्यांकडून इमारतींमधील अशा घरांची टेहाळणी करून भर दिवसाही कुलूप तोडून चोरी केली जात आहे. थोडीफार खडबड झाली तरी शेजाऱ्यांना कळत नाही की ती खडबड घरमालकाची आहे की चोरट्यांची. त्यामुळे चोरट्यांचा डाव सफल होत आहे. या पार्श्वभूमीवर बाहेर जाताना आपल्या शेजाऱ्यांना, आजूबाजूच्या रहिवाशांना कल्पना दिली तर येता जाता ते घराकडे लक्ष देईल. त्यामुळे चोरांना आळा बसण्यास मदत होईल, अशा सूचना पोलिसांनी दिल्या आहेत. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.